News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
पिंपरी चिंचवड मुख्याध्यापक संघातर्फे शैक्षणिक गुणवत्ता संवर्धन अभियानांतर्गत उपक्रमशील शाळा म्हणून प्रथम क्रमांक श्री म्हाळसाकांत माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आकुर्डी. पिंपरी चिंचवड मुख्याध्यापक संघातर्फे शैक्षणिक गुणवत्ता संवर्धन अभियानांतर्गत उपक्रमशील शाळा म्हणून प्रथम क्रमांक श्री म्हाळसाकांत माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय आकुर्डी प्रशालेला डॉक्टर श्रीपाल सबनीस, डॉक्टर भाऊसाहेब कारेकर यांच्या हस्ते ट्रॉफी व प्रशस्तीपत्रक देऊन गौरवण्यात आले. हा आनंद सोहळा प्रत्यक्ष अनुभवण्यासाठी आणि ट्रॉफी व प्रशस्तीपत्रक स्वीकारण्यासाठी प्रशालेचे प्राचार्य श्री भानुदास मालुसरे सर, उपमुख्याध्यापिका श्रीमती सुरेखा पठारे मॅडम, उपप्राचार्य श्री गायकर सर, तसेच सायन्स विभाग प्रमुख श्री बेहेरे सर, कॉमर्स विभाग प्रमुख श्री बुर्डे सर, आर्ट्स विभाग प्रमुख श्री बनसोडे सर व व्यावसायिक अभ्यासक्रम विभाग प्रमुख Shri Patil sir, physical director Shri Kardile sir, Shri Saste sir, तसेच माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागातील सर्व अध्यापक, अध्यापकेतर वृंद कार्यक्रम उशिरापर्यंत सुरू राहूनही आपला बहुमूल्य वेळ देऊन उपस्थित राहिले. शेवटी श्री म्हाळसाकांत ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य यांनी एक वाक्य बोलले, वज्रमूठ म्हणजेच श्री म्हाळसाकांत. News Maharashtra K nine प्रतिनिधी प्राध्यापक करण ताटे, आकुर्डी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.